नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत घरगुती सोपी आणि चविष्ट लागणारी लसूणीची मेथी. सुरुवात करूया लागणाऱ्या साहित्यापासून. लसूण, कांदा, टोमॅटो हे सर्व बारीक चिरून घ्या. तसेच एका भांड्यात शेंगदाणे, थोडं खोबरं आणि भाजलेला मसाला हा एकत्र करून त्याची चांगलीपैकी छान पेस्ट करून ठेवा. आता कढईत थोडं तेल गरम करून थोडा गरम होऊ द्या त्याला तेलला, म्हणजे गरम झालं की तिच्यामध्ये मग जिरा, लसूणच्या पाकळ्या टाका. थोडं ब्राऊन झालं की त्यात थोडं ब्राऊन होऊ द्या तिच्यामध्ये. आता लसूण टाकू तिच्यामध्ये. लसूण आणि जिरा हे थोडा ब्राऊन झालं ना, सोबतच झालं की त्यात मेथी टाकून देऊ. हलकं फ्राय डीप करायचं, जास्त काही नाही, हलकं फ्राय डीप करायचं. वाटल्यास तुम्हाला वाटलं की त्या ऑइलमध्ये नाही का कढीपत्ता टाकायचा असेल तर टाकू शकतास, असं काय कंपल्सरी नाही आहे. आपला मेथी आता ब्राऊन झालेली आहेत. आता आपण काय करू, मेथी टाकून देऊ. मेथी ऑइलमध्ये चांगल्या प्रकारचा फ्राय झाला ना मित्रांनो, तर मेथीची कडवटपणा तिची जे चव आहेत ना ते नाहीशी होऊन जाईल. सुमारे 5 मिनिट मंद आचेवर ठेवा आणि मग वेगळ्या भांड्यात काढून घ्या. चवीनुसार तिच्यामध्ये लागत असेल चवीनुसार तिच्यात मीठ टाका. आता 5 मिनिटासाठी आपण काय करू, लो फ्लेमवरती त्याला शिजू देऊ, फ्राय होऊ देऊ. बऱ्याचपैकी आपला झालेला आहे मित्रांनो. आता आपण काय करू, त्यांना एक वेगळ्या पॅनमध्ये काढून घेऊयात. आता दुसऱ्या पॅनमध्ये आपण त्याला एक जे ग्रेव्ही तयार करण्यासाठी ठेवलं होतं ना ते करू. तिच्यासाठी लागणारं तेल गरम करू, तिच्यामध्ये लसूण टाकू, जिरा टाकू, सोबतच कांदे टाकून देऊ. कांदा लसूण हे ब्राऊन, थोडासा ब्राऊन झाला की सोबतच तिच्यामध्ये आपण नाही का टमाटा ॲड करून घेऊ. टमाट्याचं पेस्ट एक तर तुम्ही पेस्ट करू शकता किंवा साधा. आता तिच्यामध्ये लागणारे 2 मिनटं झालं की तिच्यामध्ये 1 चमच मिरची पावडर, धने पावडर 1 चमच, गरम मसाला आणि चवीनुसार थोडा मीठ टाकून द्या आणि ते मंद आचेवर मसाला छान शिजवून घेऊ. मंद गॅसच ठेवायचं, मीडियम गॅस, म्हणजे आपला मसाला भाजला नाही पाहिजे. आता त्यात आपण तयार केलेली पेस्ट टाका आणि साधारण 10 मिनटं शिजू द्या. अहो किती छान सुगंध येत आहे. जर रंग कमी वाटत असेल तर थोडी तिच्यात काश्मीरी तिखट तुम्ही टाकू शकता.
आता त्यामध्ये त्या मसाल्यात आपण आधी फ्राय केलेली मेथी घालून 5 मिनिटे झाकून ठेवूयात. 5 मिनिटासाठी तुम्ही वाटत असेल तो मसाला फ्राय झालेला नाही आहे तर तुम्ही त्याला वेगळं करू शकता. शेवटी एका छोट्याशा पातेल्यात तेल गरम करून त्यात जिरे, लसूण आणि लाल मिरच्या टाकून छानसा फोडणीचा तडका देऊया. हा तडका थेट आपल्या तयार झालेल्या लसूणीच्या मेथीत घाला आणि गॅस बंद करावेत. हा झाला की आपण काय करू, गॅस बंद करून टाकायचा. हा 10 मिनिटे पण ठेवायचा नाही, 1 मिनिटं पण नाही ठेवायचं. मित्रांनो पहा किती झटपट आणि घरगुती पद्धतीने.